नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. भाग्य बदलायचे असेल तर गुरुवारचे हे उपाय करा. आपल्यापैकी कोणत्याही कुंडलीमध्ये गुरुच्या संदर्भात कोणतेही दोष असतील तर गुरुला शांत करण्यासाठी गुरुवारच्या दिवशी एक विशेष पूजा केली जाते. हा व्हिडिओ तुम्ही जर रील्समध्ये पाहत असाल आणि संपूर्ण माहिती समजली नाही तर याचा पूर्ण व्हिडिओ आमच्या पेजवर तसेच यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळेल. पहिला उपाय, गुरुवारच्या दिवशी गुरुग्रहाचा उपवास धरावा. उपवास करणाऱ्या व्यक्तींनी त्या दिवशी पिवळे वस्त्र परिधान करावे. त्या दिवशी अळणी जेवण म्हणजेच बिनमिठाचे जेवण जेवायचे आहे. कशातही मीठ घालायचे नाही. दुसरा उपाय म्हणजे बृहस्पतीची प्रतिमा किंवा फोटो पिवळ्या वस्त्रावर स्थापन करावे. त्यानंतर पंचोपचार पूजा करावी. पूजा करत असताना केशरी चंदन, पिवळे तांदूळ व त्याचबरोबर पिवळ्या रंगाची फुले देखील बृहस्पती यांच्या प्रतिमेला किंवा फोटोला अर्पण करावेत व आरती करावी. तिसरा उपाय म्हणजे गुरुमंत्राचा सतत जप करावा. तो मंत्र असा आहे, ओम ब्रूम बृहस्पते नमः. आपल्याला या मंत्राचा जप 108 वेळा करायचा आहे. चौथा उपाय, गुरु ग्रहाचा निगडीत सर्व पिवळ्या वस्तू गोरगरिबांना दान कराव्यात. जसे की पिवळ्या वस्तू म्हणजे आपण सोने, पिवळे वस्त्र, हरभरा, हरभरा डाळ, आंबा, केळी अशा अनेक पिवळ्या रंगाच्या वस्तू किंवा फळे आपण गरीब व्यक्तींना दान करू शकतो. पाचवा उपाय म्हणजे महादेवाला गुरुवारच्या दिवशी बेसनाच्या लाडवाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यामुळे देवाधिदेव महादेव देखील आपल्यावर प्रसन्न होतील, आपल्याला शुभ आशीर्वाद देतील. मित्रांनो, ही माहिती अनेक स्रोतांच्या आधारे एकत्रित केली आहे. याचा कोणीही अंधश्रद्धेशी संबंध जोडू नये ही विनंती. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितींसाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका.